309. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy आपले सहर्ष स्वागत. बाळांनो, खूप महत्वाचे जे आजचे काही मी टाईप घेणार आहे ना, ते खूप महत्वाचे घेणार आहे आणि अशा टाईपचे प्रश्न भरतीला विचारले जाणार आहे. कारण का जे काही प्रश्न घेतोय खूप महत्वाचे. आता भरपूर विद्यार्थ्यांचा अभ्यास झालेला असेल, काही विद्यार्थ्यांनी बेसिक किंवा <clears throat> chapter wise अभ्यास केलेला असेल, पण त्या विद्यार्थ्यांना कोणता क्वेश्चन महत्वाचा आहे आणि कोणता क्वेश्चन हा परीक्षेला विचारला जातो अशा टाईपचे मी क्वेश्चन काही घेतलेले. एक 10 क्वेश्चन आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला बघायचे, ते व्यवस्थित बघा आणि अशा टाईपचे जे क्वेश्चन आहे या क्वेश्चनचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करा. मी आज 10 घेतलेत, पुढच्या वेळेस आणखी की जे महत्वाचे IMP प्रश्न आहेत ज्याच्यावरती मेरिट फिरवलं जातं असे जे काही प्रश्न आहेत ते घेणार आहे. आज आपण पहिल्या लेक्चरमध्ये आपले ना 10 प्रश्न बघायचे. बघा, पहिला प्रश्न काय ते पण ट्रिकनुसार बघायचे. ओके, बघा, पुस्तकातील पृष्ठ क्रमांकावर जेवढे अंक तेवढेच खिळे छपाईसाठी लागतात. या तत्वानुसार एका पुस्तकात 295 पाने असल्यास एकूण किती खिळे लागतील? बघा, 295 पानाचं पुस्तक आहे तर त्या पानामध्ये प्रत्येक पृष्ठावर किती खिळा लागतोय? पृष्ठाच्या क्रमांका एवढा. म्हणजे जर पेज असेल समजा इथं पेज क्रमांक, जर पेज क्रमांक 1 असेल तर खिळा पण किती लागणार आहे? खिळा पण एकच लागणार आहे. जर पेज क्रमांक 2 असेल खिळे 2, पेज क्रमांक 3 असेल तर खिळे 3. म्हणजे काय, 295 पर्यंतचे जे काय अंक असतील ना ते तिथपर्यंत आपल्याला बेरीज काढायची आहे. ओके, मग आता बघा काय करायचं मी सांगतो. जे तुमचे पेज असताना पेज डायरेक्ट तोंडपाठ ठेवायचं. 100 पेजसाठी 192 खिळे लागतात. किती खिळे लागतात? 100 पेजसाठी 192 खिळे लागतात. ओके, आता या 295 मधून डायरेक्ट पाठ ठेवा, 295 मधून 100 पेजेस गेले. किती पेजेस गेले? 100 पेजेस. राहिले किती? 195 पेजेस. आता तुम्ही 100 पेजेस पर्यंत काढले, राहिले 195. 100 पेजेसच्या नंतर पुढचं पेज किती क्रमांकाचा असेल? 101. म्हणजे एका पानावर 3 खिळे लागणार, 1 2 3, एका पानावर 3, असे 195 पेजेस आहे. त्याला गुणिले 3 करा, 3 5 15, अच्छा गेला 1, 9 त्रिक 27 अधिक 1 28, 2 गेले, 3 1 3, 3 अधिक 2 5, एकूण खिळे किती लागतील? 5 अधिक 2 7, 9 अधिक 8 17, 1 गेला, 5 आणि 1 6 आणि 1 7, एकूण खिळे लागतील 777. संपला प्रश्न. खूप महत्वाचं आहे. 100 पर्यंत पेज पर्यंत डायरेक्ट तोंडपाठ ठेवायचं. 100 पर्यंत जे पेजेस आहे त्याला 192 खिळे लागतात आणि हे कन्सेप्ट वाईज मी तुम्हाला बॅचमध्ये शिकवलेलं आहे. फक्त आता इथं शॉर्टकट सांगतोय. चलो पुढे परत बघा, दोन क्रमवार विषम संख्यांची बेरीज y आहे तर त्या संख्या शोधा. दोन क्रमवार विषम संख्यांची बेरीज, दोन क्रमवार विषम संख्यांची बेरीज बाळांनो किती आहे? Y आहे, y. तर मला त्या दोन संख्या शोधायच्यात. मग एक असेल पहिली संख्या, बरोबर, आणि एक असेल समजा दुसरी संख्या, एक असेल दुसरी संख्या. ज्यावेळेस दोन क्रमवार समसंख्यांची बेरीज किंवा दोन क्रमवार विषम संख्यांची बेरीज असा जर प्रश्न दिलेला असेल, त्यांची बेरीज दिलेली y आहे, तर मला विचारले पहिली संख्या आणि दुसरी संख्या, तर काय करायचं? जी काय बेरीज दिलेली असते ना बेरीज, त्या बेरजेला भागिले नेहमी 2 घ्यायचे आणि वजा 1 करायचा. वजा 1 म्हणजे पहिली संख्या आणि दुसरी संख्या काढायची असेल तर त्या बेरजेला भागिले 2 करायचे आणि अधिक 1 करायचे. ही दुसरी संख्या. बेरीज काय? y, वायला भागिले 2 वजा 1, वायला भागिले 2 अधिक 1. आता या ठिकाणी y आहे, पुढच्या वेळेस काही पण बेरीज होईल, किती पण येऊ द्या, काहीच अडचण नाही. त्याला नेहमी भागिले 2 वजा 1, नेहमी भागिले 2 अधिक 1, या दोन. मग याचं सोल्युशन काय होतं बघा, तिरकस गुणाकार होतो. हा वायला y वजा बे एक बे म्हणजे भागिले 2, भाऊ ही झाली पहिली संख्या, आणि तसंच बे एक बे y अधिक 2 भागिले 2 ही झाली दुसरी संख्या. समजली कन्सेप्ट? हे झालं तुमचा शॉर्टकट. दोन क्रमवार विषम असू द्या किंवा दोन क्रमवार समसंख्या असू द्या, त्याला नेहमी भागिले 2 वजा 1 ही पहिली संख्या, नेहमी भागिले 2 अधिक 1 ही दुसरी संख्या. त्यांनी काय विचारले? त्या संख्या शोधा. त्या संख्या इथं ऑप्शनला दोन्ही पण आहेत बा, 2 पण बरोबर आहे आणि पर्याय नंबर 1 पण बरोबर. समजलं? चलो जायचं पुढे, तिसरा भाग.
आता बघा, हाही प्रश्न IMP, हाही प्रश्न इथून मागे विचारलेला आहे तुम्हाला. जे मी पहिल्यांदा बोललो ना, अशा टाईपचे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करा. असे प्रश्न हे तुम्हाला आलेच पाहिजे कोणत्याही परिस्थितीत. काय सांगितलं, एका पुस्तकाचा 3/8 भाग व 20 पाने वाचून झाल्यावर आणखी 105 पाने वाचायची शिल्लक राहतात, तर पुस्तकात एकूण पाने किती? ओके, किती भाग वाचला? भाग वाचला किती भाग वाचला तर 3/8 भाग वाचला. किती भाग वाचला? 3 छेद म्हणजे पूर्ण भाग 8 आहे आणि 8 पैकी 3 भाग वाचला म्हणजे शिल्लक भाग किती रे भाऊ? शिल्लक भाग बघा, शिल्लक भाग त्या 8 मधून 3 गेले, शिल्लक भाग 5 राहिला. कारण का पूर्ण भाग 8 आहे, 8 मधून 3 गेले, शिल्लक भाग किती राहिला? 5. त्यानंतर 20 पाने व 105 पाने या दोघांची बेरीज करा. 20 अधिक 105 बरोबर किती? 125. मग शिल्लक भाग किती आहे? 5. 5 बरोबर 125. तर पूर्ण भाग विचारला, एकूण पाने, एकूण भाग किती आहे? 8. 8 बरोबर किती? तिरकस गुणाकार करा, 125 गुणिले 8 भागिले 5, भाग द्या, 5 दोन्ही 10 उरले 2, 5 5 25, 25 गुणिले 8. त्या पुस्तकामध्ये एकूण पाने असतील 200. एकूण पाने किती असतील? 200. संपला. समजलं? शिल्लक भाग काढायचे, जे काही दिलेले पेजेस असतील त्यांची नेहमी बेरीज करायची. एक कमीत कमी 30 सेकंदामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. मी कशासाठी हे प्रश्न घेतले की अशा टाईपचे प्रश्न तुम्हाला जास्तीत जास्त सॉल्व्ह करा. 100% यावर्षी असे प्रश्न इथून मागं पण आलेले आणि इथून पुढे पण येणार आहेत. ओके, चलो बघा बाळांनो, जर बघितलं मी जे तुम्हाला प्रश्न सांगितले, जे जे महत्वाचे जे IMP प्रश्न आहे, अशा टाईपचे जे प्रश्न आहे ना, आपण एक एक टाईप घेतलेला आहे पूर्ण आपल्या बॅचमध्ये. त्याच्यामध्ये मी तुम्हाला भूमिती पण शिकवलेलं आहे, परत बुद्धिमत्ता आणि गणित अशी जी आपली बॅच आहे. तसेच समाधान भोर सरांनी त्याच्यामध्ये मराठीचे PYQ देखील देत आहे आणि त्यांनी GKचे PYQ देखील दिलेले आहे. अशी ही आपली संपूर्ण police bharti, संपूर्ण police bharti नावाची जी बॅच आहे ती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे. ही बॅच फक्त आणि फक्त जी याची फी 999 रुपये, पण ती आपण पूर्ण बॅच ही 349 रुपयामध्ये देतोय. किती? 349 रुपयामध्ये देतोय. जे विद्यार्थी पाहताय अशा टाईपचे जे गणित आहे, अशा ज्या ट्रिक सांगितल्या आहेत त्या सर्व ट्रिक मी याच्यामध्ये ऍड केलेले आहे. कारण का हे तुम्हाला या वर्षी जे राज्यात 15,000 पदाची जी भरती होणार आहे त्याच्यासाठी गणित हा विषय आणि बुद्धिमत्ता विषय खूप महत्त्वाचा आहे, त्याच्यावरच तुमचा रिझल्ट ठरला जातो. त्यामुळे या 15,000च्या जागेमध्ये आपली जर एक जागा फिक्स करायची असेल ना तर एकदा गणित हा विषय घेऊन बघा किंवा आपली पूर्ण बॅच करून बघा, 100% या वर्षी तुमचं वर्दीचं स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार, गॅरंटेड सांगतो. बघा याच्यात काय काय समाविष्ट केले, परत एकदा वैशिष्ट्य सांगतो. प्रत्येक विषयाचे 500 वन लाईनर आहे, GK असेल, मराठी असेल, दोन्ही असेल, PDF स्वरूपात दिलेत, म्हणजे ते फ्री दिलेले आहेत. ओके, गणिताचे सर्व प्रकार सोप्या भाषेत. भाऊ गणित हा मीच शिकवतो, तुला तेही सांगतो. जेवढे काही गणित घेतले, जेवढे टाईप महत्वाचे, जे मुलं बेसिक पासून तयारी करतात अशा मुलांसाठी ही बॅच खूप अत्यंत अत्यंत महत्वाचे, असे सर्व टाईप शिकवले. संपूर्ण बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सर्व आहे. बॅचचा कालावधी हा 6 महिने. 6 महिन्यामध्ये तुम्ही कितीही वेळा ही बॅच पाहू शकता, कितीही पण वेळा. जर आपलं ॲप डाउनलोड करायचं असेल तर lakshyadeep academy या नावाने ॲप डाउनलोड करा. जर काही तुम्हाला अडचण असेल तर या मोबाईल नंबरवर संपर्क साधा. हा मोबाईल नंबर आहे आपला, तुम्ही जर कधीही कॉल केला तर रिसीव्ह करू. ओके, पुढचा बघा आता मेजवानीसाठी जमलेल्या हा IMP प्रश्न विचारलेला गेलेला आहे, काही मुलांना माहिती असेल, जे मी आजच्या लेक्चरमध्ये महत्वाचे घेतले. कुटुंबियांनी दोघात मिळून एक भाताचे भांडे, दोघात मिळून किती व्यक्ती दोघांमध्ये, समजा एकूण त्यांनी काय सांगितले, मेजवानीला किती उपस्थित होते, एकूण एक्स होते, समजा किती होते, एक्स होते, बरोबर. दोघात मिळून एक भाताचे भांडे म्हणजे एक्स कुटुंबापैकी 2 व्यक्तींनी भाताचे भांडे अधिक, त्यानंतर तिघात मिळून एक डाळीचे भांडे, एकूण एक्स कुटुंब होतं, त्या एक्स कुटुंबापैकी तिघात मिळून त्यांनी डाळीचे भांडे आणले. 5 जणात मिळून एक भाजीचे भांडे, 5 व्यक्तीत मिळून एक भाजीचे भांडे आणि 6 जणात मिळून एक श्रीखंडाचे भांडे. तशाच तसा हा प्रश्न विचारलाय. तर असे एकूण 108 भांडे झाले. किती झाले? 108. खूप सोप्या पद्धतीत आहे बाळांनो. काय करायचं बघा, त्या 2 3 5 6 यांचा लसावी काढायचा.
2 3 5 6 यांचा लसावी 30 झाला. लसावी किती झाला? 30. मग 30 भागिले 2 वर किती येणार? 15. 30 भागिले 3 वर किती येणार? 10. 30 भागिले 5 वर किती येणार? 6. परत 30 भागिले 6 वर किती येणार? 5. म्हणजे 15 अधिक 10 अधिक 6 अधिक 5. करा बेरीज, बरोबर 108 आहे. 15 10 25, 25 आणि 5 30, 30 अधिक 6 36. राहिलं काय इथं घेतो बघा, 36 छेद 30 बरोबर एकूण भांडे किती आहेत? 108 आहेत भाऊ. मग कर तिरकस गुणाकार, हा जो भागिले 30 आहे वर गेला गुणिले 30 आणि भागिले 36. एकूण कुटुंब किती उपस्थित असतील बघ, 36 1 36, 36 त्रिक 108, 30 गुणिले 3 90 कुटुंब उपस्थित असतील. किती कुटुंब भाऊ? 90 कुटुंब. संपला प्रश्न. फक्त काय रे कन्सेप्ट, लसावी काढायची. फक्त काय लसावी काढ. हे बघ इथे लसावी काढायची आहे, 2 3 5 6 चा लसावी काढ. मग 30 भागिले 2 म्हणजे वर छेद सारखा झाला 15, 30 भागिले 3 म्हणजे 10, 30 भागिले 5 म्हणजे 6 आणि 30 भागिले 6 म्हणजे 5. ओके, उत्तर किती असेल त्या ए 90. सेम अशा टाईपचा म्हणजे तसाच तसा देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे 9 छेद 9 छेद 11 व 19 छेद 22 या दरम्यानचा अपूर्णांक कोणता? दरम्यानचा अपूर्णांक म्हटलं ना भाऊ, एकदम सोप्या पद्धतीत काय करायचं, या दोघांची बेरीज करायची. 19 अधिक 9 आणि भागिले या दोघांची बेरीज करायची 11 अधिक 22. संपला. 19 अधिक 9, 19 अधिक जर मी 9 केले तर हे किती होता? 28 होता. भागिले 22 अधिक 11 33. उत्तर असेल 28 छेद 33. पर्याय आहे का? बघा इथं 33 छेद 28 आहे म्हणून हा कट, पर्याय नंबर 4 बरोबर, यापैकी नाही. दरम्यानचा अपूर्णांक जर विचारला तर अंशाची बेरीज भागिले छेदांची बेरीज. कशाची? अंशाची बेरीज भागिले छेदांची बेरीज. अशा टाईपचे क्वेश्चन घेतले आपण बॅचमध्ये देखील. ओके, चलो पुढे पुढे बघा. रमन हा एक काम 20 दिवसात करतो. अरुण, रमन आणि दुसरा व्यक्ती आहे अरुण. रमन हा एक काम 20 दिवसात करतो. किती दिवसात? 20 दिवसात करतो. अरुण हा रमनपेक्षा 25% अधिक क्षमतेने काम करतो. कोणता व्यक्ती? अरुण हा व्यक्ती रमनपेक्षा 25% अधिक क्षमतेने. कुणापेक्षा? रमनपेक्षा. रमनची जर क्षमता 100% असेल, किती टक्के? 100. हा थोडा वेळ बाजूला ठेवा, हा बाजूला ठेवा. चलो, रमनची जर क्षमता 100% असेल, रमन हा अरुण हा रमनपेक्षा 25%, ह्याचे 25, 100चे 25% जास्त म्हटले म्हणून 25 जास्त करा, याची क्षमता असेल 125%. किती असेल? 125. बहुत सोपं आहे, भाग दे. 25 चोक 100 आणि 25 5 125. याचं गुणोत्तर 4 आलं, याचं 5 आलं. मग रमन हा 20 दिवसात करतो. रमन किती दिवसात करतो? 20. रमनचं गुणोत्तर किती आहे? 4. 4 गुणिले रमन हा एक काम 20 दिवसात करतो, रमनचं गुणोत्तर 4 आहे. तसंच हा अरुण हे 5, 5 गुणिले दिवस किती? सोपं आहे. गुणिले 5 काय होतील? भागिले 5. 4 गुणिले 20 भागिले 5 बरोबर दिवस. 5 1 5, 5 4 20, 4 4 16 दिवसात करेल. किती दिवसात? 16 दिवस. कारण का मी 4 गुणिले 20 का बरं घेतलं की हा टॉपिक हा व्यस्त चलन असतो, तुम्ही असं घेऊ शकत नाही. 4 बरोबर 20 तर 5 बरोबर किती, ही मेथड रॉंग आहे. या स्टेपनी प्रश्न सुटत नाही. रमनचं गुणोत्तर 4 होतं, तो 20 दिवसात करतो, 4 गुणिले 20. आणि अरुणचं गुणोत्तर 5 होतं, तो किती दिवसात करेल? गुणिले 5, 16 दिवसात. ओके, समजला? चलो पुढे बघा. 25 संख्यांची सरासरी 25 आहे, तर त्या प्रत्येक संख्येस 2 ने भागून तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती? 25 संख्यांची सरासरी, 25 संख्यांची सरासरी किती आहे? 25.
त्या प्रत्येक संख्येस 2 ने भागून तयार होणाऱ्या नवीन संख्यांची सरासरी किती? भाऊ एकदम सोपा, नवीन संख्यांची सरासरी विचारली ना, नवीन संख्यांची सरासरी यांनी इथं काय सांगितले भागून, मग जी जुनी सरासरी किती आहे 25, यालाच 2 ने भाग द्यायचा. जर त्यांनी गुणाकार म्हटलं गुणाकार करा, बेरीज म्हटलं बेरीज करा. प्रत्येक संख्येस 2 ने भागून, संख्या तर माहिती नाहीत, मग डायरेक्ट काय करायचं, सरासरीला 2 ने भाग द्या. 25 ला 2 ने भाग दिला 12.5, संपलं उत्तर. पर्याय नंबर किती बरोबर? 3 बरोबर. ओके, सरासरीलाच भाग द्यायचा, इथं 2 ने भागू नये. पुढच्या क्वेश्चन मध्ये 2 ने गुणाकार करून असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग काय करायचं, 2 ने गुणाकार म्हटलं की 2 ने गुणायचं आणि भाग देऊन म्हटलं की डायरेक्ट सरासरीला भाग द्या, येणारं उत्तर हे तुमचं राहतं. याचं कारण काय, तुम्ही जर त्या प्रत्येक संख्येला 2 ने भागणार, याचा अर्थ की ती प्रत्येक संख्या ही निम्मी होणार. प्रत्येक संख्येला निम्म करण्यापेक्षा सरासरीला निम्म करा, येणारी सरासरी ही नवीन संख्या. ओके, कपिलची उंची सलीमपेक्षा 10% कमी आहे, तर सलीमची उंची कपिलपेक्षा किती टक्के जास्त आहे? प्रत्येक परीक्षेमध्ये असा प्रश्न विचारला जातो, किती टक्के जास्त. जास्त म्हटलं की मी दोन गोष्टी सांगितल्या, एकदा 100 गुणिले वर टक्के घ्यायचे, जर जास्त हा शब्द आला ना जास्त, की 100 वजा टक्के करायचे, संपला क्वेश्चन. बघा किती लवकर सॉल्व्ह होतो. इथं बघायचं, जास्त म्हटलं की खाली वजा आणि कमी म्हटलं की खाली अधिक. हे 100 गुणिले टक्के किती येत रे भाऊ, 10%, 10 भागिले 100 वजा 10, 100 मधून जर मी 10 वजा केले तर भागिले किती घेऊ रे भाऊ, 90 घेतले. किती आले 90, शून्य कट शून्य कट, भाग द्या, येणारं उत्तर हे तुमचं असेल 9 1 9 उरला 1, 9 1 9 बाकी राहिले 1/9, म्हणजे 11.1/9% जास्त आहे किंवा 11.11%. ओके, समजला? जास्त म्हटलं की वजा आणि इथं जर कमी आलं तर इथं अधिक, एवढ्या दोन स्टेप हा एक प्रश्न विचारला जातो, खूप महत्वाची. पुढे बघा, 20 वस्तूची विक्री किंमत 16 वस्तूच्या खरेदी एवढी आहे. कशाची? 20 वस्तूची विक्री किंमत 20 वस्तूची विक्री किंमत 16 वस्तूच्या खरेदी किमती एवढी आहे, तर व्यवहारातील शेकडा नफा किंवा तोटा किती? एकदम सोपा. बघ काय करायचं, असं लिहून घेतलं. विक्री आणि खरेदी ही चल एका साईडला, हा विक्रीचा विक्री किंमत बरोबर, हा जो या दोघांमध्ये गुणाकार असतो, गुणिले खरेदी काय झाली, भागिले खरेदी किंमत बरोबर. हे 16ला 16 आहे आणि हे भागिले किती आहे, 20 आहे. 20 गुणिले 20 भागिले 20. मला सांगा आता यावरून तुला काय दिसतंय की तुझी विक्री किंमत 16 रुपये दिसते आणि खरेदी किंमत 20 रुपये. मी 20 रुपयाला वस्तू खरेदी केली आणि 16 रुपयाला विकली, तोटा होईल का नफा? तोटा होणार. 20ची वस्तू 16 रुपयाला विकतोय, तोटा होतोय. तोटा तोटा किती रुपये होतोय? 4 रुपये तोटा होतोय. किती रुपये? 4 रुपये. मग त्यांनी विचारलाय शेकडा तोटा. शेकडा तोटा किंवा तोटा असो या नफा असो, हा नेहमी खरेदी किमतीवर होतो. खरेदी किंमत 20 आहे, त्या 20 रुपयावर 4 रुपयाचा तोटा शेकडा म्हटलंय म्हणून गुणिले 100. चलो 0 कट 0 कट, बे पंचे 10 आणि 5 4 20% हा शेकडा तोटा झाला भाऊ. अशा टाईपचे क्वेश्चन आपल्या बॅचमध्ये शिकवले मी, समजले का बघ. आणि नेहमीप्रमाणे हा 10वा प्रश्न जो आहे हा देखील महत्वाचा आहे, याच्यावर देखील मार्क विचारला जाऊ शकतो. किती संख्या प्रमाणात आहेत? 4. हा कुठला आहे? शेकडेवारी मधला आहे. बघा काय, जर 4 संख्या प्रमाणात असतील, किती? 4, 2 परत 8 परत यम बरोबर 128, तर यम बरोबर किती? या 4 संख्या प्रमाणात आहेत तर यम बरोबर किती? भाऊ काय राहतं, पहिल्या पदाचा आणि शेवटच्या पदाचा गुणाकार, पहिल्या पदाचा आणि शेवटच्या पदाचा गुणाकार हा मधल्या 2 पदाच्या गुणाकारा एवढा पाहिजे, म्हणजे 8 गुणिले यम. ओके, आता बघ यम काढायचा आहे, जो गुणिले 8 आहे इकडं आला की काय होतो, भागिले 8. मग 2 गुणिले 128 ला भागिले 8 बरोबर यम. 4 जर 4 पदे प्रमाणात असतील तर पहिल्या आणि शेवटच्या पदाचा गुणाकार हा मधल्या 2 पदाच्या गुणाकारा एवढा असतो. भाग दे आता, 8 1 8, 8 1 8, उरले 4, 8 चक 48, 16 दोन्ही 32, यम बरोबर असेल 32. संपला. यम बरोबर 32, पर्याय नंबर 2 बरोबर. जे आजचे काय मी 10 प्रश्न घेतले ना, आजचे काही जे काही 10 प्रश्न घेतले ना, त्या अशा टाईपचा सराव तुम्हाला जास्तीत जास्त करायचा यावर्षी, कारण का अशा टाईपचे प्रश्न हे विचारले जातात आणि आपण अशा प्रश्नाकडे दुर्लक्ष करतो आणि आपले मार्क हेच प्रश्न खाऊन जातात. परीक्षेमध्ये अवघड काही विचारलं जात नाहीये, पण जे सोपं आहे ना ते आपण जास्त वेळ करत नाही, त्याच्यामुळे तेच क्वेश्चन आपल्याला अवघड वाटतात. असं करू नका बाळांनो. अशा टाईपचे जे प्रश्न आहे ते नेहमीप्रमाणे तुम्ही सॉल्व्ह करा, कारण का तुम्ही नवीन विद्यार्थी आहे, तुम्हाला कमी वेळामध्ये या भरतीमध्ये आपलं वर्दीचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळे अशा टाईपच्या प्रश्नावरनं तुम्ही जास्तीत जास्त भर द्या. काही विद्यार्थी नवीन असतात, त्यांना अभ्यास कोणत्या पद्धतीत करायचा हे समजत नाही, पण मी आजच्या प्रश्नामध्ये तुम्हाला दाखवून दिलंय की कोणत्या टाईपच्या क्वेश्चनवर जास्त भर द्यायचा आहे. अशा टाईपचे प्रश्न करा. आपण नक्की आणखी पुढच्या व्हिडिओमध्ये याच्या व्यतिरिक्त जे काही प्रश्न असतील ते घेणार आहे. जर तुम्हाला अशा टाईपचे जर गणित बघायचे असतील तर आपली जी लक्षदीप करिअर अकॅडमीची बॅच आहे एकदा ती घेऊन बघा. त्याची फी फक्त 349 रुपयामध्ये यावर्षी तुम्हाला पोलीस करून देणारी बॅच आहे. अशी बॅच आपली बनवलेली आहे. ओके ओके, चलो, मनापासून धन्यवाद.